तर ही जी जुगाड पद्धत आहे, बिना टाटरची मोटर चालवण्याची जी आपली पद्धत आहे, आपण जे ऑटोमोड केलेला आहे जेणेकरून मोटरीचा घोटाळा होत नाही, मोटर जळत नाही आणि कुठेही वायरिंगला फॉल्ट झाला तर डायरेक्टली बटन ऑफ होतं. तर अशा पद्धतीने आपण वायरिंग केलेली आहे. सिंगल फेसला मोटरला बिना टाटरचं कसं चालवलं जातं ह्याचा आपण संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. राम राम मंडळी. तर बऱ्याच दिवस झाला आपण जवळपास एक महिना झालेला आहे व्हिडिओ बनवला नव्हता, आपले काही कारणास्तव नाही बनवला. तर आज शेतकऱ्यांसाठी एक ना असा नवीन व्हिडिओ आहे, जुगाड पद्धतीने व्हिडिओ आहे. आपले व्हिडिओच असे असतात की शेतकऱ्याला त्याच्यातून काहीतरी फायदा होईल किंवा शेतकऱ्याला त्याचा उपयोग होईल. आता बघू शकता ही आपली जी विहीर आहे, ह्या विहिरीमध्ये आपली सिंगल फेजची मोटर आहे, बघू शकताय. सिंगल फेजची मोटर असल्यामुळं हे गावाच्या जवळ आहे, असल्या विहीर जवळ असल्यामुळं थ्री फेजचं कनेक्शन आपलं प सुरुवातीला होतं, पण आता ते डी पीमध्ये पडल्यामुळं आपल्याला कंटिन्यू सिंगल फेस लाईट येते. तर आपण सिंगल फेजची मोटर बसवलेली आहे विहिरीमध्ये, पाचची मोटर आहे, आपण ती घेतली होती. तर जुगाड ह्या गोष्टीचा आहे की बघू शकताय आपण इथं रात्रीच्याला विहिरीमध्ये डुकरं किंवा काही आपल्याला दिसण्यासाठी उजेडासाठी ब एक बल्ब बसवलेला आहे. आणि हा आपला बोर्ड आहे. ह्या बोर्डमध्ये पहिलं काय होतं, जे आपलं खोकं आहे, आपण ज्याच्यात भिजू नये किंवा काही वायर उंदरं विंदरं तो तोडू नये म्हणून किंवा वल्ल हे लागू नये म्हणून आपण हे छोटासा बोर्ड बसवलेला आहे. हे बॉक्स आहे हा. तर जुगाड ह्या पद्धतीचा आहे, तुम्ही आता बघू शकताय. ह्या बोर्डामध्ये जवळपास कुठलाही टाटर नाही आहे. स्टार्टर नसल्यामुळं काय, जशी लाईट येईल ज्यावेळेस आता आपण जवळपास आता आपलं शेत कसं आहे वरपर्यंत आहे, दहा एकरचं असं एक एक लगत प्लॉट आहे. तर वरच्या पूर्ण वरच्या कडाला आपण जर गेलो, दाऱ्यावरती गेलो आणि लाईट काय होतं, सिजनेबल लाईट सारखी बंद चालू बंद चालू होते, तर आपण तिथं जायचं परत वापस यायचं. आता ठीक आहे आपण ॲडजस्ट करू शकतो, पण बाई माणूस असेल, लेडीज असेल किंवा वडील असतील, तर अशा माणसांना सारखं चक्कर मारणं साहजिक नाही आहे. सारखे सारखं चक्कर मारणं कंटाळून जातात. तर थ्री फेस मोटरला काय आहे, ॲटो मोड आहे. ॲटोचे ॲटो जे आहे ते जे मशीन आहे ॲटोची, ॲटो मोडची, तर ते मशीनला थ्री फेसला सगळ्यांना माहिती आहे की भेटते. पण आपण ह्याला काय केलेलं आहे बघू शकताय, अशी एक पट्टी आणलेली आहे ज्याला पाच प्लेट आहेत, म्हणजे पाच जाग्यावरती वायर बसवता येईल अशा प्लेट आहेत. आता जुगाड पद्धत तुम्हाला सगळे सांगतो कशा कशा पद्धतीने आपण ही वायरिंग केलेली आहे. तर हे जे खालून आलेले फ्युजाच्या खालून जे आलेले तीन वायर आहेत ते मेन फेज आहेत, जसं करून आपण हे पोलून घेतलेले, तुम्ही बघू शकता. ह्या पोलून आणलेले तीन वायर जे आहेत ते डायरेक्टली ह्या फ्युजाच्या खालून घेतलेले आहेत.
आणि फ्यूजात न घेतल्याच्या नंतर आता ह्या तिन्ही फेसमध्ये लाईट आहे आपल्या जवळपास, म्हणजे थोडक्यात आपण म्हणू शकतो जर एक फ्यूज जर ह्याच्यातलं गेलेलं असेल मग डीपीमधलं, तर त्या डीपीमधलं गेलेला फ्यूज आपण इकडे एक्सचेंज करू शकतो इकडं तिकडं. आणि त्याचं कसं केलं आहे बघू शकता आपण, ही आपण नॉर्मल जी घरामध्ये एम सी बी वापरतो, ही अशी एम सी बी आहे की बाबा तुमचं कुठं वायरला वायर झाला किंवा तो बाहेर तारला तार चिटकली तर ॲटोमॅटिक ट्रिप होते. सध्या ऑन मोटर आहे, वरती दाऱ्यावरती माणूस आहे, तर दारं चालू आहे आपलं सध्या दिवस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीच्याला दाऱ्या व्हायची गरज नाही आहे, सिंगल पेची मोटर असल्यामुळं बिलकुल दहा एकर आहे आपलं, पण रात्री कधी दाऱ्या येत नाहीत दिवसभरात. आणि पाणी थ्री पेच्या मोटर इतकंच पाणी मारते. आता ह्याची वायरिंग बघू शकताय. आणि हा जो आहे वायर, हो का, हा जी वायर आहे हा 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 जो फेस घेतलेला आहे आपण डायरेक्ट खालून घेतलेला आहे फेस, हा इथं दिलेला आहे ह्या कोपऱ्यामध्ये, म्हणजे डाव्या हाताला फेस दिलेला आहे आणि आर्थिंग त्याच्या साईडला उजव्या हाताला दिलेले आहे. अर्धे आता हे मी दुसरे जे तुम्हाला दोन तीन वायर दिसतात, आता जेणेकरून हा वायर जो आहे हा हा वायर बल्ब लावण्यासाठी मी लावलेला आहे. आणि ह्याच्यातला जो हा रेड वायर दिसतोय हा आपली कुट्टी मशीन आहे ह्या शेडमध्ये, इकडे पाठीमागच कुट्टी मशीन आहे शेडमध्ये, तर त्याची त्याची वायरिंग आहे ती. तर <clears throat> हे जे दोन वायर आहेत ते सोडून द्या, कारण हा हा वायर आणि हा वायर ब्लॅक आहे, तो कुट्टी मशीनचा आणि एक बल्बचा वायर आहे. तर ह्या ह्या वायरवरती तुम्ही लक्ष द्या, हा जो मेन वायर आहे, मेन वायर ह्या पट्टीमध्ये बसवलेला आहे आणि त्याच्या साईडला डायरेक्ट वरून आलेली जी आर्थिंग आहे, आपण आर्थिंग दोन नंबरला बसवलेली आहे. आणि मोटरीला जाणारे जे वायर आहेत, खालून जी मोटरीला ते तीन फेस तीन वायर असतात, ते साईडला तीन लगातार आपण बसवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट बघू शकता आता वरी आपण दोन कंडेन्सर लावलेले आहेत, बघू शकताय. आता हे दोन जे कंडेन्सर लावलेले आहेत त्याचे अटॅचमेंट आपण कशी केलेले आहेत. आता दोन्ही कंडेन्सर एकाला एक, म्हणजे ह्याचा एक ह्याचा एक वायर आणि ह्याचा एक वायर असे दोन्ही कनेक्ट केलेले आहेत. ते कनेक्ट करून काय केलेलं आपण, वरच्या साईडला उजव्या हाताला ते एक एका म्हणजे दोन बसवलेले आहेत, कंड दोन कंडेन्सरचे दोन सेपरेट सेपरेट वायर त्याच्यात बसवलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये तिसरा एक वायर ॲड केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता माझे वरून स्क्रू खराब झाला आहे आर्थिंग जळून गेल्यामुळं. हा जो वायर आहे दिसतो तुम्हाला, हा जो वायर बसवलेला तुकडा तो म्हणजे तीन वायर झाले, दोन कंडेन्सरचे वायर झाले आणि एक ह्याचा झाला, ह्यातून जे घेतला आहे आपण तो आर्थिंगला दिलेला आहे. आणि दुसरे जो कंडेन्सरचे दोन सेपरेट सेपरेट शिल्लक जे राहिलेले आहेत ते त्याच्याच लगेच डाव्या साईडला बसवलेले आहेत, म्हणजे इथं मध्ये बघू शकताय इथं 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 बसवलेले आहेत. तर काय तिथं झाले ते कनेक्शन. दुसरे दोन वायर कसे आहेत, आता जी आपण ऑन केल्याच्या नंतर जी छोटीशी लाईट लागते किंवा जी लाईट असते त्या लाईटसाठी आपण जोडलेले आहेत. आता त्याचा एक वायर तिथं आपण दोन जे वायर जोडलेले आहेत ते बघू शकताय. एक एम सी बीमध्ये खालून घेतलेला वायर आहे तो इथं आहे तीन नंबरच्या ह्यात, आणि त्याच्यात दोन जे वायर आहेत त्याचा दुसरा एक वायर गेलेला आहे ह्याच्यामध्ये, लाईट ऑफ ऑफ ऑन झाल्याच्या नंतर जी लाईट लागते त्याच्यामध्ये गेलेला आहे. आणि त्याच्यातून जो आलेला वायर आहे ह्याच्यातून तो आपण तो आर्थिंगला दिलेला आहे तिथं, म्हणजे मोटरीला लोड येत नाही. आणि सेपरेट जो आपण ह्यातून जे फेस घेतलेला होता तो फेसच्या वरती फेस जो आहे हा हा सॉरी हा हा फेसच्या वरती जो फेस घेतलेला आहे तो इथं जोडलेला आहे, एम सी बीच्या खालून जोडलेला आहे. आणि जो वरून जोडलेला आहे तो बघू शकता वरून जोडलेला आहे तो इथं येतोय तीन नंबरला सेंटरला येतोय. तर अशी फिटिंग आहे त्याची, बघू शकता छान. आणि जरी कोणाला जर अडचण येत असेल तर आपण मेसेज करू शकता किंवा कमेंट करू शकता. नंबर पण आहे आपला, कॉल बी करू शकताय. हे कंडेन्सर जवळपास दोन वर्ष झालं माझे लगातार चालत आहे. शक्यतो दोन अडीच वर्षाच्या नंतर काय होतं, लाईट जर थोडी खराब असेल तर कधीतरी जातात, शक्यतो जात नाहीत. आणि टाटर नाही आहे तरी मोटर चालते. दुसरी गोष्ट, तुम्हाला धावपळ करण्याची गरज नाही. एकदा ऑन बटन केलं की तुम्ही जोपर्यंत बंद करत नाहीत, ऑफ करत नाही, तोपर्यंत तुम्हाला लाईट आली तरी डायरेक्ट चालू होते. आणि दुसरी गोष्ट, घोटाळा होत नाही, मोटर जळण्याचाही शक्यता कमी आहे, कारण जसंही नॉर्मल फॉल्ट होईल तसं एम सी बी डायरेक्टली खाली पडते, ऑफ होते, त्याच्यामुळं अडचण येत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की कळवा. टाटरला जास्त खर्च येतो, टाटर कमी लाईट असल्याच्या नंतर उचलत नाही आहे मोटर, त्याच्यामुळं त्या भरपूर अडचणी येतात. सुरुवातीला मला त्या भरपूर अडचणी आल्या त्या, म्हणून मी थोडंसं क डोक्याचा वापर करून, म्हणजे असं म्हणू शकतो आपण, जशी दोन तीन महिना मी सुरुवातीला स्टार्टर वापरला, पण मला खूप अडचणी आल्या. स्टार्टर जळायला लागला गरम होऊन गरम होऊन स्टार्टर सारखेच घोटाळा व्हायला लागला, म्हणून मी परत अशा पद्धतीनं थोडीशी वायरिंग केली आणि मला आत्तापर्यंत कुठलीही अडचण आली नाही. त्याच्यामुळे ज्याच्याकडे सिंगल फेस असेल त्याने ह्या पद्धतीनं करू शकता. आणि सिंगल फेसला ॲटो मोड नाही आहे, म्हणून हीच पद्धत आहे ॲटोवर चालवण्याची, जेणेकरून लाईट आली की डायरेक्टली चालू होतं आणि लाईट गेली की डायरेक्टली बंद होतं. तर अशा पद्धतीनं आपलं जुगाड आहे. कसं वाटलं हे नक्की कळवा. परत एकदा सर्वांना धन्यवाद. राम राम.